आज ह्या नगरीमध्ये जे आहे आरक्षणाच्या बाबतीत आमचे जे श्वास असलेले घटक आहेत त्यांना पूर्ण न्याय कसा मिळेल याकरिता आज पुसदमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि त्या निमित्तानं माननीय वसंतराव नाईक साहेब, माननीय सुधाकरराव नाईक साहेब यांच्या स्मृती स्थळाला देखील आम्ही जाऊन अभिवादन करणार आहोत. त्याचबरोबर या प्रेसमध्ये आवर्जूनपणे आपणास सांगावं असं वाटतंय की एक मोठा काळ ज्या समाजाने, ज्या घटकाने आपल्या हक्कापासून दूर राहावं लागलं, म्हणजेच अनुसूचित जमातीचं आरक्षण माझ्या बंजारा भावांना अद्याप महाराष्ट्रामध्ये मिळालेलं नाही. आणि संविधान विषयक अभ्यासक कष्टकऱ्यांसाठी आपल्या ज्ञानाचा कुठेतरी सदुपयोग झाला पाहिजे या शुद्ध हेतून महाराष्ट्रभर बंजारा भाऊ असतील ST आरक्षणासाठी, धनगर भाऊ असतील ST आरक्षणासाठी, कैकाडी भाऊ असतील, म्हणजे ते विदर्भामध्ये ST आहेत परंतु तेलंगणामध्ये ते ST मध्ये आहेत, परंतु मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते भटक्या विमुक्त जातीमध्ये येतात, त्यांच्या हक्कासाठी असेल, वंजारी भावांच्या हक्कासाठी आहे, ते सुद्धा इतरत्र ST मध्ये आहेत. आणि हे मुळातच क्रिमिनल ट्राईब आहेत. हे इंग्रजांच्या लिखित पुस्तकांमध्ये आहे, जे पुस्तकं सर्टिफाईड आहेत अनेक विद्यापीठांमधून. आणि हे सगळं करत असताना मागील काळ जो मोठा होता काँग्रेसांचा होता, काँग्रेसांनी कधी सुद्धा आरक्षणाच्या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका घेतल्या नाही, कन्फ्यूज भूमिका नेहमीच घेत राहिले. परंतु ह्या काळात तरी आमच्या सेवालाल महाराजांच्या भक्तांना, आमच्या आई जगदंबेच्या भक्तांना, मा रेणुका आईच्या भक्तांना, माझ्या बंजारा भावांना अनुसूचित जमातीचं आरक्षण कसं मिळू शकेल, का मिळू शकतंय, मिळणारच, ह्या कारणास्तव पुसदमध्ये सुद्धा चर्चा करण्यासाठी आलो.
स्मृती स्थळाला, शक्ती स्थळाला भेट देण्याचं औचित्य हे आहे, आज ज्या प्रकारे मराठा राजकारणी लोक एकत्रित येऊन भटक्यांवर भटकंतीची वेळ आणत आहेत, ओबीसीच्या आरक्षणाला मारक ठरत आहेत. राजकारणी बोलतो मी, समाज म्हणत नाही, मराठा समाजातले राजकारणी. परंतु अशा राजकारण्यांना नाईक साहेबांच्या काळामध्ये कधी सुद्धा नाईक साहेबांनी तोंड वर काढू दिलं नाही. म्हणून ही नैतिक जिम्मेदारी आहे आमची की आम्ही नाईक साहेबांचा आशीर्वाद घेऊ आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये पाठवण्यासाठीची चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. गोवारी भाऊ तुमच्या कुटुंबातल्या अशाच एका राजकारणाचे बळी ठरले होते. त्याच्यामुळे आता आमचे बंजारा जेव्हा एसटीच्या आरक्षणासाठी पुढे येत आहेत, आमचे वंजारी भाऊ, आमचे धनगर भाऊ, आमचे कैकाडी भाऊ, त्यांच्यावर अशा प्रकारे त्यांच्या विचारावर, त्यांच्या विषयावर अशा प्रकारे चार लोक म्हणजे जेऊ खाऊ घातलेले बसवायचे बैठकीत, त्यांना हात वर करायचं, ते म्हणजे देश नव्हे. देश म्हणजे काय तर वाडी तांड्यावरला शेवटचा माणूस हा सुद्धा देशाचा नागरिक आहे, ते म्हणजे देश सुद्धा आहे. सुप्रिया ताई एखाद्या चॅनलच्या हॉलमध्ये एसी मध्ये पोटभर चारलेले आणि मोठ्या मोठ्या कपांमध्ये चहा पिलेले, म्हणजे विदेशी चहा काय म्हणतात ते कॅपिचिनो चहा पिलेले लोकांनी हात वर केले म्हणजे वर नाही ताई, माझ्या याडीला येऊन बघा आमच्या बंजारा माय बहिणींना कशा प्रकारे त्या मेहनत करतात, कशा प्रकारे त्यांना काय काय सहन करावं लागतं, आरोग्यविषयक समस्या काय सहन करावं लागतात, लेकरांना काय काय सहन करावं लागतं, वसतिगृहामध्ये काय अवस्था असते, हे तुम्हाला कसं कळेल सुप्रियाताई? म्हणून तुमचं कन्फ्युजन महाराष्ट्राला एका दुसऱ्या वळणावर म्हणजे अर्थकारणावरून आरक्षण, सुप्रियाताई हे तुमच्या डोक्यातलं खूळ काढून टाका असं सुद्धा मी तुम्हाला आव्हान करतो.
साहेब, पण हे सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारले पाहिजे, आपण विरोधी पक्षाला प्रश्न करायला लागले म्हणजे इथं हं?
दोन्ही नाही, त्यांनी बोलले, त्यांनी बोलले, त्यांनी बोलले, त्या ताई बोलले,
नाही नाही, तुम्ही आता फडणवीस साहेब आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे याच सत्तेमध्ये असलेले नेते मंडळी आहेत.
त्यांना विचारायला ना, त्यांना विचारायला.
त्यांना तुम्ही आता विरोधकांना आम्हाला आरक्षण हवं आहे, पण देणार कोण? जे सत्तेमध्ये असतील तेच नेते मंडळी.
हो हो, एक मिनिट, एक
तुम्ही राजकीय असे वक्तव्य करून म्हणजे याच्यामध्ये समाज हा भरकटला जाईल साहेब.
थांबा, थांबा एक मिनिट.
एक आमची बंजारा समाजाची आपण
तुम्हाला सगळ्यांना यांचं म्हणणं मान्य आहे का?
बंजारा समाजाची आपण
तुम्ही ह्यांना यांचं म्हणणं मान्य आहे का? तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे का?
हैदराबाद गॅझेटर नुसार फक्त आमच्या बंजारी समाजाचा उल्लेख आहे, इतर समाजाचा आपण
नाही. थांबा, आता तुमचं म्हणणं नंतर द्या, नंतर द्या तुम्ही, नंतर बोला तुम्ही नंतर बोला, तुम्ही नंतर बोला.
आमची माणसं थोडी रागीट असतात, त्यांची भूमिका ही असती की आम्हाला कसे करून आमचा मुद्दा हे झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी आमच्या बंजाऱ्यांना एसटीचे प्रमाणपत्र देण्यासाठी पुढाकार घ्यावा, दिलं पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
झालं समाधान.
हो हो बस बस बस.
मला पूर्ण होण्याआधीच आम्ही कसं आहे माहिती आहे का, ऊस तोडताना आम्ही खटक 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 तोडतो, तसं नसतंय, टप्प्याटप्प्यानं जावं लागतंय. काल सुप्रिया सुळे म्हणल्या की मागासलेपणावर आरक्षणच नको म्हणल्या. माहिती आहे का तुम्हाला ही किती मोठी गोष्ट आहे?
नाही, 75 वर्ष आमचा समाज किती दारिद्र्य अवस्थेत जगतायत
नाही, नकाच म्हणल्या ते.
एकीकडे आपण मराठा आरक्षणाला विरोध करून मराठा वाद उफाळून घेतलेला आहे.
साहेब.
आता आपण बंजारा समाजाच्या आरक्षणाला सपोर्ट करत आहे, त्यामुळे एसटीचं जे समाजातील वर्ग असतील त्यांचा रोष आपल्यावर येणार नाही का असं वाटतं.
एसटीचा रोष येणार नाही हे स्पष्टपणे सांगितलंय. कारण आमचे जे एसटीतले भाऊ आहेत, म्हणजे जे गोंड असतील, भील असतील, प्रधान असतील, त्या सगळ्या भावांना उपवर्गीकरणाच्या केस नंतर, परत सांगतो, कन्फ्युजन पत्रकारांना करू नका, उपवर्गीकरणाच्या केस नंतर त्या केसचं नाव काय आहे? त्या केसचं नाव पंजाब हरियाणाची जजमेंट आहे. त्याच्यात स्पष्टपणे उपवर्गीकरण दिलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या एकाही गोंड, भील, प्रधान कोणाच्याही हक्कावर गदा येणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला डंके की चोट पे सांगतो.
सर, लक्ष्मण हाके हे SC मध्ये काही जातींना आरक्षण द्यावा यावर सुद्धा विरोध.
वाटतंय बघा, कोणाला काय मागणी करावी, मागणी करणं वेगळी गोष्ट आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही, कारण तो विषय माझ्यापर्यंत आलेला नाही.
वाघमारे यांची गाडी जाळलेली आहे. ते जे ओबीसीच्या बाजूने लढतायत त्यांच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न होतोय, काय कसं बघता?
ही वैचारिक दिवाळखोरी आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे काल सांगितलंय की अशा प्रकारे गाड्या जाळल्यानं किंवा गाड्यांवर हल्ले केल्यानं किंवा लोकांवर हल्ले केल्याच्या नंतर फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे असं सहन केलं जाणार नाही, पत्रकारांवरले हल्ले सहन केले जाणार नाहीत. हे सगळ्या गोष्टी निंदनीय आहेत. पोलीस संबंधितांना अटक करतील, केलेली आहे. माझ्याही केसमध्ये पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. फ्यूजच गेलेला असतो. माझी बहीण सुप्रियाताई सुळे एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हणाल्या म्हणे की आर्थिक निकषावरलं आरक्षण आणि माझी सुप्रियाताई तिथं बसलेले, म्हणजे मला असं वाटतंय की कसं असतंय शो मध्ये, कसं असतंय माहितीये का, की ठरवून बोलवलेले गेस्ट असतात. ठरवून बोलवलेल्या गेस्टला तिथंच हात वर करायला लावायचं 10-5 लोकांमध्ये आणि म्हणायचं की आर्थिक निकषावरलं आरक्षण द्या आणि सामाजिक मागासलेपणावरलं आरक्षण नका देऊ. सुप्रियाताई कन्फ्यूज, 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 मेरी बहन सुप्रियाताई कन्फ्यूज, पूरी मेरी बहन सुप्रियाताई पूरी कन्फ्यूज. सांगायचं म्हणजे सुप्रियाताई तुम्हाला कसं पार्लमेंटमध्ये कोणता अवॉर्ड मिळाला नाही त्यांना? ते संसद रत्न.
तुम्हाला हे तर माहीत असायला पाहिजे सुप्रियाताई, आरक्षण देण्याची व्याख्या काय, सामाजिक अपंगत्व कशाला म्हणतात. जर्नल सिंग विरुद्ध सरकार या केसमध्ये 5 सन्माननीय मुख्य न्यायमूर्तींसह 5 न्यायमूर्तींच्या जजने जे जजमेंट दिलं, लास्ट पॅराग्राफ मध्ये सांगितलं की मागासले पण काय असतंय, इनबिल्ट मागासले पण काय असतंय, अनुसूचित जाती जमातीचं मागासले पण का तपासावं लागत नाही, तपासण्याचीच गरज नाही, कारण अनइक्वल्सला इक्वल करण्याची परंपरा आहे. सुप्रियाताई, तुमचे लेकरं, तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की तुमचे लेकरं खूप मोठ्या शाळेत शिकले. सुप्रियाताई, तुम्ही मला सांगा, आमचे लेकरं की नाही तंड्यावरून 1 किलोमीटर पायी चालतात हो माझ्या बंजाऱ्याचे लेकरं, तिथून बस मिळते आणि तिथून तालुक्याला जातात हो सुप्रियाताई. आमच्या बालगोपाळांच्या पाया दुखतात हो सुप्रियाताई, तरी सुद्धा आमची लेकरं शिकतात हो सुप्रियाताई. त्याच्यामुळं तुमचं कन्फ्युजन एका नवीन वळणावर नेऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, आपले काय याच्यामध्ये नागपूरमध्ये लोक हे गेले होते, गॅझेटर जरी काढला असेल आणि त्याचा आधार घेत असाल तर त्या हैदराबाद गॅझेटरचा उपयोग मराठा भावांना कुणबी करण्यासाठी होऊ शकत नाही. त्याचा उपयोग माझ्या बंजारा भावांना, माझ्या धनगर भावांना, माझ्या वंजारी भावांना, माझ्या कैकाडी भावांना एसटी करण्यासाठी करावाच लागेल. कारण कायद्याची प्रक्रिया ही आहे की रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचा कायदा 1956 ला अंमलात आला. जेव्हा तुम्ही राज्याची विभागणीला मान्यता देता तेव्हा ह्या राज्यामध्ये जे मराठवाडा होता तो मराठवाडा महाराष्ट्रात येताना ही खात्री दिलेली असते की तुमच्या हक्कावर कोणतीही गदा येणार नाही. म्हणून डंके की चोट पे कोणताही कायदा निर्माण करायचा नाहीये, फक्त ऑफिस मेमोरंडम काढायचा आहे की बंजारा भावांना एसटीचं प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही. कारण जरंग्यासारखी राजकीय खेळी आमच्या बंजाऱ्यांच्या आरक्षणासाठी करण्याची गरज नाही, राजकारण करण्याची गरज नाही, हे मला तुम्हाला आवर्जून आज सांगायचं आहे. तेव्हा एक लक्षात ठेवावं, आतापर्यंत आम्ही अन्याय सहन केला. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या बाबतीमध्ये ओबीसींना जे महामंडळ दिली तिथं नगण्य अशी तरतूद, परंतु मराठ्यांचं आम्ही जातीच्या विरुद्ध नाहीत, परंतु मराठ्यांसाठी ज्या संस्था स्थापन झाल्या तिथे हजारो कोटी रुपये, हे सुद्धा कुठेतरी तत्वतः अन्याय आमचा थांबला पाहिजे. ह्या मागणी देखील आपल्या माध्यमातून मी आपल्या शासनाकडे करत आहे. आपले काही प्रश्न असतील?
साहेब.